लग्न जुळवण्याच्या नावाखाली शाहूवाडी तालुक्यातील काही वधूवर सूचक केंद्राकडून मुलामुलींच्या पालकांची लूट होतीये. दोन वर्षात अनेक नवरदेवांना पाच दिवसात आपला संसार गुंडाळावा लागलाय. त्यामुळे अनेक कुटुंब हैराण झाली आहेत. या प्रकाराला पोलिसांनी पायबंद घालण्याची गरज आहे. शाहूवाडी तालुक्याच्या ग्रामीण भागात काही फसव्या वधूवर सूचक केंद्रांचा सुळसुळाट झालाय. अशा केंद्रांनी लग्नाचा बाजार मांडलाय. सोशल मीडिया अथवा वर्तमानपत्रात जाहिरात करून विवाह इच्छुक मुलामुलींचा बायोडाटा मागून घेतला जातो. तोच मुलींचा बायोडाटा अनेकांना दाखवून अथवा सोशल मीडियावर टाकून पैसे लुटायला सुरुवात होते. एकाच मुलीचं स्थळ अनेक विवाह इच्छुक तरुणांना दाखवून पैसे उकळण्याचा धंदा सुरू आहे. अशा वधूवर सूचक केंद्रांचा ताबा महिलांकडे असल्यामुळं त्यांच्या विरोधात तक्रार होत नाही. त्याचा गैरफायदा घेत विवाह इच्छुक तरुणांना मुली दाखवण्याच्या नावाखाली लुबाडलं जात आहे. समाजात आपली अब्रू जाईल या भीतीनं फसगत झालेली कुटुंब पोलीस ठाण्यात तक्रार करत नाहीत. त्यामुळे पोलिसांनीच अशा प्रकाराला पायबंद घालण्याची गरज आहे.